चंद्रपूरच्या आराध्य दैवत माता महाकाली मातेच्या पावन दर्शनासाठी महाकाली मंदिरात नवरात्रीमध्ये हजारो भाविक मोठ्या श्रद्धेने दर्शनाकरिता येतात. इतकेच नाही तर माता महाकाली मातेचा महिमा संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात पोहोचवण्यासाठी गत चार वर्षांपासून येथे महाकाली उत्सव साजरा होत आहे. या महोत्सवाला चंद्रपूरकरांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. आज महाकाली महोत्सवाचा दुसरा दिवस आणि या महोत्सवात आज शाळकरी विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक महोत्सव साजरा होतोय. या महोत्सवात विद्यार्थ्यांकडून खरोखरच कौतुकास्पद एकापेक्षा एक सरस असे नृत्य सादरीकरण होत आहेत. दरम्यान आमचे प्रतिनिधी वैभव रुयारकर आणि तुलना देवगडे यांनी येथील महिला भाविकेशी संवाद साधला. या मीनाक्षीताई गेल्या अनेक वर्षांपासून त्या माता महाकाली मंदिरात नियमित दर्शनासाठी येतात आणि भरून पावतात. पाहूया मीनाक्षीताईंनी दिलेली ही आनंदी आणि भक्तिमय प्रतिक्रिया.
मी मीनाक्षी झाडे. हे महाकालीचं मंदिर आहे. हे महाकाली मंदिर आमच्या चंद्रपूरचं आराध्य दैवत आहे. या मंदिरामध्ये पहा तुम्ही, नवरात्राच्या पहिल्या दिवसापासून अशी लाईन आहे, एवढा पाऊस आहे, एवढा हे आहे, तरी इथली गर्दी कमी झालेली नाही आहे. या मंदिरामधलं माहिती नाही काय याची प्रसिद्धी एवढ्या विदर्भामध्ये, पण इथे अशी गर्दी बाराही महिने असते. आम्ही मंगळवारी येतो या ठिकाणी आरतीला, पण छान असते इथलं वातावरण. हे ते आपल्या मागची म्हणजे दुःख द- हे वगैरे छान असतं. या प्रसन्नता वाटते या मंदिरामध्ये आल्यावर.
महोत्सवाबद्दल काय म्हणणार ताई?
महोत्सवाबद्दल छान वाटते एकदम. ते किशोर जोरगेवार भाऊनी हे केलं आहे आणि खूप छान आहे महोत्सव, पण सुंदर आहे.
त्याचप्रमाणे माता महाकाली मंदिरात स्वच्छता दूत म्हणून काम करणाऱ्या या ताई गेल्या अनेक वर्षांपासून त्या इथे स्वच्छतेचं काम करत आहेत. आमच्या प्रतिनिधी तुलना देवगडे आणि वैभव रुयारकर यांनी त्यांच्याशी संवाद साधला, पाहूया.
स्त्रियांची विविध रूपं आहेत. आज आपल्या समोर स्वच्छता दूताच्या रूपामध्ये ज्या देवी आहेत त्यांच्यासोबत आपण नक्की संवाद साधणार आहोत. तर जेव्हा जिथे कुठे आपण नागरिक म्हटलं, जिथे गर्दी म्हटलं की तिथे कचरा हा हमखास होत असतो आणि इथल्या या मंदिराचा परिसर संपूर्ण स्वच्छतेचं काम या ताई करतात. बघूया आपण या ताईंशी आपण बोलणार आहोत. ताई, अ, तुम्ही इथे नवरात्रीपासून असता की नेहमीच असता?
नेहमी सांग.
तुम्ही नेहमी असता. तुमच्याकडे नेहमी तुम्ही स्वच्छतेचं काम करत असता.
हा हो.
कसं असतं म्हणजे महिला इथल्या ऐकतात, थोडं फॉलो करतात की नाही कचरा नाही केला पाहिजे, कमीत कमी केला पाहिजे?
नाही, कमीत कमी केलं पाहिजे हे मी मा- माझी इच्छा आहे, पण लोक बरोबर डस्टबिन मध्ये टाकतात.
टाकतात.
हो.
सवय झाली आहे लोकांना डस्टबिन मध्ये टाकावा.
हो, सवय झाली. हो हो.
एखादं लहान मूल असेल किंवा काय त्यांच्या हाताने पडलेला कचरा असेल.
हा हो, स्वतः टाकतात ते पण, आम्ही पण स्वच्छ ठेवतो.
अच्छा.
हो, लक्ष देत राहतो. एखादं टाकलं चुकीनं तरी पण आम्ही डस्टबिन मध्ये टाकतो आणि झाडू मारतो.
आता तुमची ड्युटी कशी असते? सकाळपासून रात्रीपर्यंत असते की शिफ्ट मध्ये असते?
नाही, शिफ्ट मध्ये आहे.
शिफ्ट मध्ये असते. आज ज्या पद्धत ज्या महिला म्हणजे महाकाली मातेच्या दर्शनासाठी इतक्या रांगेमध्ये उभ्या असतात, पण तुम्हाला दर्शन झालंय का?
हो, आम्ही पहिल्या दिवशीच दर्शन केलं, कारण का मग गर्दी वाढते ना. पहिलंच आम्ही दर्शन करून ओटी भरून आपण स्वच्छ करायला तयार राहत होता.
क्या बात आहे, मस्त, खूप खूप धन्यवाद.